नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शाळेच्या परिसरात रमल्या माजी विद्यार्थिनी, वर्गमैत्रिणीसह गप्पागोष्टी, खेळातून जागवल्या आठवणी. सेलू येथील श्रीमती लक्ष्मीबाई लालजी रामजी नूतन कन्या प्रशालेच्या सुवर्णमहोत्सवी वर्षानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या माजी विद्यार्थिनी मेळाव्यात सहभागी होण्यासाठी पहिल्या दिवशी म्हणजे शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी माजी विद्यार्थिनी शाळेत दाखल झाल्या. शालेय परिसर, आपल्याला शिकवत असलेले शिक्षक, वर्गमैत्रिणींना पाहून एकाच वेळी माजी विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावर हास्य फुलले तर डोळ्यात नकळत पाणीही तरारले. शाळेच्या प्रवेशद्वाराजवळ आजी माजी विद्यार्थिनींनी माजी विद्यार्थिनींचे गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. नूतन कन्या प्रशालेच्या एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते दोन हजार पंधरा या वर्षातील दहावीच्या बॅचच्या हैदराबाद, करीमनगर, मेहकर, पुणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, परतूर, नाशिक, वाशिम, नांदेड, बार्शीसह राज्यभरातून आलेल्या जवळपास सातशे बासष्ट माजी विद्यार्थिनींची नोंदणी पहिल्या दिवशी झाली. माजी विद्यार्थिनींनी उत्साहात प्रार्थना, राष्ट्रगीत गायलं. आपण शिकत असलेल्या वर्गात जाऊन वर्गमैत्रिणींसह गप्पा गोष्टी करत जुन्या आठवणी ताज्या केल्या. संगीत खुर्ची, गोळाफेक, थाळाफेक, शंभर मीटर धावणे, कबड्डी, तीन पाय दौड या खेळात आपले वय आणि पद विसरून माजी विद्यार्थिनींनी उत्स्फूर्त सहभागी झाल्या. माजी विद्यार्थिनींच्या वावरानं शालेय परिसरात एक चैतन्य निर्माण झालं. माजी विद्यार्थिनी मेळाव्याच्या निमित्तानं एकोणीसशे बहात्तर पासूनच्या विविध कार्यक्रम उपक्रमांच्या छायाचित्रांच्या प्रदर्शनाचे तसेच स्वर्गीय दुर्गाताई कुलकर्णी स्मृती ग्रंथालयात भरविण्यात आलेल्या ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन मंत्रालय कक्ष अधिकारी रीना ठाकूर यांच्या हस्ते झालं. स्वागतासाठी नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एस एम लोया, सचिव प्राचार्य डॉक्टर विनायकराव कोठेकर, सहसचिव जयप्रकाश बियाणी, कार्यकारिणी सदस्य नंदकिशोर बाहेती, प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी, दत्तराव पावडे, मुख्याध्यापिका निशा पाटील, उपमुख्याध्यापक परशुराम कपाटे, पर्यवेक्षक दत्तात्रय घोगरे यांची उपस्थिती होती. रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी सकाळी सात वाजता प्रभात फेरी काढण्यात येणार आहे. नऊ वाजता सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर आणि प्राध्यापक डॉक्टर इच्छा शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये यांचं उद्घाटन होईल. त्यानंतर आम्ही कशा घडलो या विषयावर आजी माजी विद्यार्थिनींशी सुसंवाद हा कार्यक्रम होणार आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.